EduMarathi चॅनलच्या व्ह्युअर्सना सप्रेम असा नमस्कार. थंबनेल बघून तुम्हाला पुसटशी कल्पना आलेलीच असेल की आता अंगणवाड्यांचे स्थलांतर हे आता झेडपी शाळांमध्ये होणार. नेमकं प्रकरण काय आहे, नेमकी बातमी काय आहे, कोणत्या गोष्टींना मंजुरी देण्यात आलेली आहे, हे आता आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पालक, अंगणवाडी सेविका, त्याचप्रमाणे अंगणवाडी मदतनीस व जिल्हा परिषद शिक्षक, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद आस्थापना यामध्ये असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हायरल करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शैक्षणिक क्षेत्रामधील तसेच अंगणवाडी संदर्भातील, जिल्हा परिषद शाळा संदर्भातील प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. गावामध्ये असलेल्या अंगणवाड्या आता जिल्हा परिषद शाळांना जोडल्या जाणार, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी त्यांचं स्थलांतर देखील होणार आहे, अशा आशयाच्या बातम्या सध्या प्रदर्शित होताना दिसत आहे. नेमक्या कोणत्या शाळा जाणार, कोणत्या प्रकारच्या सोयी सुविधा त्या त्या ठिकाणी उपलब्ध होणार, या सगळ्या गोष्टी आता आपल्याला या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघायच्या आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण अवश्य बघा. स्वतःची इमारत नसलेल्या अंगणवाड्या जवळच्या जिल्हा परिषद शाळेतील रिक्त खोल्यात स्थलांतरित करण्यात येणार आहे. 2 वर्षानंतर या निर्णयाची अंमलबजावणी होणार असून त्याला सध्या राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. महिला आणि बालविकास विभागाने याबाबतचा सरकारी निर्णय प्रसिद्ध केला आहे. केंद्र सरकार पुरस्कृत एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत राज्यात 553 बालविकास प्रकल्प आहेत. त्यात 104 नागरी तर 449 ग्रामीण प्रकल्पांचा समावेश आहे. त्या अंतर्गत 1,10,669 अंगणवाडी केंद्रे मंजूर आहेत. 24 ऑगस्ट 2023 रोजी उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत स्वतःची इमारत नसलेल्या अंगणवाड्यानजीकच्या जिल्हा परिषद शाळेत रिक्त खोल्या असल्यास त्या ठिकाणी स्थलांतरित करण्याबाबतचे धोरण तयार करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार स्वतःची इमारत नसलेल्या अंगणवाड्या नजीकच्या जिल्हा परिषद शाळेतील रिक्त खोल्यांमध्ये स्थलांतरित करण्याचे धोरण तयार करून त्यास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. तसेच स्थलांतराबाबत काही सूचना देखील दिलेल्या आहेत. तर बघूया नेमकं संक्षिप्त स्वरूपात बघूया की नेमकं कोणत्या अंगणवाड्यांचं स्थलांतर होणार आहे. भाड्याच्या जागेत, समाज मंदिर अशा ठिकाणी कार्यरत असलेल्या अंगणवाड्यांना स्थलांतर धोरण लागू राहील. त्याचप्रमाणे स्थलांतर करताना अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळा यामधील अंतर कमाल 1 किलोमीटर असावे, म्हणजे जास्तीत जास्त 1 किलोमीटरचे अंतर असणे बंधनकारक आहे. स्वमालकीची इमारत जीर्ण असलेल्या व बांधकाम प्रस्तावित नसलेल्या अंगणवाड्यांचेही स्थलांतर करता येणार आहे. अंगणवाडीसाठी वर्गखोली उपलब्ध करून देताना शाळेची इमारत, वर्गखोली दृष्ट्या योग्य असावी, असा देखील निकष या ठिकाणी पाहण्यात येणार आहे. वर्गखोली नसेल पण जागा उपलब्ध असल्यास अंगणवाडीच्या इमारतीसाठी निश्चित कार्यपद्धतीचा अवलंब करावा, असे देखील सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या संपूर्ण स्थलांतराच्या प्रक्रियेसाठी समितीचं गठन देखील करण्यात आलेलं आहे. जिल्हास्तरीय समिती अंगणवाडी स्थलांतर धोरणाच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा स्तरावर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या समितीने 3 महिन्यातून एकदा बैठक घेऊन कार्यवाहीचा आढावा घेऊन त्याबाबतचा अहवाल एकात्मिक बालविकास योजना आयुक्तांना सादर करावा, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे लवकरच तुमच्या गावातील अंगणवाड्या तुम्हाला जिल्हा परिषद शाळेच्या आवारामध्ये भरताना दिसून येतील. नक्कीच हा एक कौतुकास्पद पाऊल आहे. त्याचप्रमाणे पुढे जर आपण बघितलं तर NEP 2020नुसार अंगणवाड्या आणि जिल्हा परिषद शाळा यांना आपण जोडण्यात आलेला आहे. यांचा जो अभ्यासगट आहे तो एकत्र झालेला आहे. वय वर्ष 3 ते इयत्ता दुसरीपर्यंतचा हा पायाभूतचा जो टप्पा आहे हा आपल्याला एकत्र भरताना दिसून येणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. एज्युकेशनल न्यूज त्याचप्रमाणे एज्युकेशनल अपडेटसाठी या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.